महाराष्ट्राचा महाकवी Adhunik Kesari आयोजित राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धामध्ये मी वाळू रघुनाथ आहेर, कन्सल्टिंग इंजिनियर, नाशिक आपला सहभाग नोंदवित आहे. माझ्या कवितेचं नाव आहे व्यथा बळीराजाची. काय सांगू तुला मी आज, काय सांगू तुला मी आज, माझीच मला वाटे लाज, माझीच मला वाटे लाज. अरे मी शेतकरी कोरड वाहू, अरे मी शेतकरी कोरड वाहू, म्हणती बंधाऱ्याचं स्वप्न नको पाहू, म्हणती बंधाऱ्याचं स्वप्न नको पाहू. ऐकत निळवंड्याच्या गोष्टी, ऐकत निळवंड्याच्या गोष्टी, ऐक आज मी गाठली एकसष्टी, आज मी गाठली एकसष्टी, विकासाची झाली हो गटार गंगा, विकासाची झाली हो गटार गंगा. जनसामान्य झालाय हो नंगा, जनसामान्य झालाय हो नंगा. तरुण पोरांना शहराची सोस, तरुण पोरांना शहराची सोस, अहो इकडं गावं पडली ओस, अहो इकडं गावं पडली ओस. गावात कोणी माणसं राहीना, गावात कोणी माणसं राहीना, शहरात आसरा कोणी देईना, शहरात कोणी आसरा देईना. बुढ्याला पोराच्या लग्नाची चिंता, बुढ्याला पोऱ्याच्या लग्नाची चिंता, त्याची गालफड बसली आता, त्याची गालफड बसली आता. पहिल्यासारखं पिकत नाही, पहिल्यासारखं पिकत नाही, पिकलं तर मग विकत नाही, पिकलं तर मग विकत नाही. दलालाच्या हाती सगळ्या नाड्या, दलालाच्या हाती सगळ्या नाड्या, त्यांच्या दारात लाखोंच्या गाड्या, त्यांच्या दारात लाखोंच्या गाड्या. शेती कर्जाच्या दुष्ट चक्राला, शेती कर्जाच्या दुष्ट चक्राला, आणि सामाजिक समस्याला, आणि सामाजिक समस्याला, लाखो शेतकरी आत्महत्यांना, लाखो शेतकरी आत्महत्यांना, कृषीप्रधान देशात उत्तरच नाही ना, कृषीप्रधान देशात उत्तरच नाही ना. आता बहुधा हे शेवटच्या पिढीचे शिलेदार असतील, आता बहुधा हे शेवटच्या पिढीचे शिलेदार असतील. यांच्यानंतर कोण मातीत हात घालील, यांच्यानंतर कोण मातीत हात घालील. यापुढे भविष्यात कोण काय पिकवील, यापुढे भविष्यात कोण काय पिकवील.
पिकलंच नाही शेतात कु कुणास ठाऊक काय खातील, पिकलंच नाही शेतात तर कुणास ठाऊक काय खातील. नुसत्या नोटांनी भूक कशी भागेल, नुसत्या नोटांनी भूक कशी भागेल. उशिरा जेव्हा जगाला उमगेल, उशिरा जेव्हा जगाला उमगेल, तेव्हा फार उशीर झाला असेल, तेव्हा फार उशीर झाला असेल. बळीराजाचं जीवन धोक्यात असेल, बळीराजाचं जीवन धोक्यात असेल. धन्यवाद.